नमस्कार. आजच्या घडीला भारतामध्ये 32 प्रकारे हा फायनान्स बिझनेस हा केला जातो. याच संदर्भातली एक माहिती संकलन व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओचं महत्त्व याच्यासाठी सध्या जास्त आहे, कारण की निधी कंपनी ही आपल्याला सर्वांना माहिती आहे की NDH 4 या कारणामुळे अडचणीत आहे. त्यामुळे निधी कंपनीला एक सक्षम दुसरा पर्याय त्वरित उपलब्ध करणं ही आत्ता गरज आहे व याच अनुषंगाने हीच गरज लक्षात घेऊन गेले काही महिने ह्याच्यामध्ये काम करून, विविध कायद्यांचा अभ्यास करून आणि संपूर्णपणे कायद्याच्या चौकटीत बसेल आणि प्रमोटर ग्रुपला म्हणजे संचालकांना किंवा संस्था स्थापन करणाऱ्यांना एक प्रॉफिट मेकिंग मॉडेल त्या ठिकाणी राहील, कंट्रोल देखील त्यांच्याकडे कसा ठेवता येईल, या सर्व बाबींचा, ही सर्व गरज लक्षात घेऊन एक माहिती संकलनपर व्हिडिओ बनवलेला आहे. तो 2.5 ते 2.75 तास म्हणजे 2.5 तासांचाच तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओबरोबर त्याचं एक सिनॉप्सिस आणि त्या व्हिडिओमध्ये जितके प्रकार सांगितलेत त्या सर्व बाबतीत जे भारत सरकारचा जो कायदा आहे, जो त्या फॉर्मॅटला ॲप्लिकेबल आहे, तो देखील उपलब्ध करण्यात आलेला आहे हार्ड कॉपीमध्ये. आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ घ्यायचा आहे, साधारणतः त्याची 700 रुपये इतकी किंमत ठेवलेली आहे. वास्तविक पाहता हा व्हिडिओ आधी मोफत करायचा विषय होता, मात्र जे फायनान्स बिझनेसबद्दल गांभीर्याने विचार करतायत त्यांच्या दृष्टीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे एक नाममात्र शुल्क त्याच्यासाठी ठेवलेला आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की तो व्हिडिओ आपण पूर्णपणे बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये आत्ता जे संभ्रम आहेत की पर्यायी व्यवस्थेसंदर्भातले, ते पूर्णपणे दूर होतील. आणि केवळ असं नाही आहे की त्या व्हिडिओ तुम्हाला दिला म्हणजे विषय संपला, तर त्या व्हिडिओ बरोबर आपलं कायमस्वरूपी संपर्क हा एक प्रस्थापित होईल. त्या 32 फॉर्मॅटपैकी 20 फॉर्मॅट असे आहेत की जे तुम्ही पहिल्या दिवस जेव्हा ठरवताय की नवीन पर्याय आपल्याला बनवायचा आहे तेव्हापासून रजिस्ट्रेशन करणं शक्य आहे. आणि 10 पर्याय असे आहेत की ज्यांचं लगेच रजिस्ट्रेशन करता येत नाही. सुरुवातीला कोणता तरी फायनान्स बेस त्या ठिकाणी असला पाहिजे आणि त्याच्यानंतर एक पुढची स्टेप म्हणून त्या रजिस्ट्रेशनकडे आपण बघू शकतो किंवा एक रोड मॅप म्हणून. आणि 2 प्रकार असे आहेत, त्यातला एक प्रकार निधी कंपनी आणि सेक्शन 8 कंपनी मायक्रो फायनान्स, हे दोन्हीही प्रकार वगळून तो कोर्स असं आपण म्हणू बनवलेला आहे, व्हिडिओ बनवलेला आहे. सो त्या 32 प्रकारांपैकी 2 प्रकार हे आता ॲप्लिकेबल नाहीत असं आपण मानू, तर 30 प्रकार की ज्यातले 20 प्रकारांचा विचार तुम्ही 100% करू शकता, असं ते माहिती संकलन पूर्णपणे आहे.
त्या 20 प्रकारांचा जो गव्हर्नमेंटचे लॉ आहेत त्याची कॉपी देखील आपल्याला ईमेल ॲड्रेसवर पाठवली जाणार आहे. त्यामुळे केवळ हवेतल्या गप्पा आहेत अशातला भाग नाही, पूर्णपणे कायद्याला धरून असणारे जे मार्ग आहेत त्याचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचं प्रॉपर लीगल फ्रेमवर्क हे प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही ज्या फॉर्मॅटमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचं ठरवताय त्या पद्धतीचं संपूर्ण रजिस्ट्रेशन, त्याचा कंप्लायन्सेस, ऑडिट आणि लीगल सपोर्ट हा 100% महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये असेल आपल्याकडून प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण खास 9 जणांची टीम बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये CA, CS, एक GDCA आणि व्हॅल्युएटर अशा लोकांची ही टीम आहे. त्यामुळे तो पूर्ण सपोर्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तर तो मी व्हिडिओ तो पहा. तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला 700 रुपये इतकं शुल्क ठेवलेलं आहे. ते तुम्हाला Phone Pay किंवा ह्याच्या गुगल पे वरती पे करावं लागेल. त्याच्यासाठीचा क्रमांक आहे 9850124555, म्हणजे तो माझाच नंबर आहे. आणि हे पेमेंट केल्यानंतर त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट, आपलं नाव, आपला व्हॉट्सअप क्रमांक आणि आपला ईमेल ॲड्रेस या 4 गोष्टी आपण व्हॉट्सअपवरती पाठवाव्यात. तिथून पुढे 5 ते 7 मिनिटांमध्ये तो व्हिडिओ आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. तो व्हिडिओ ऐकत असताना आपण पेपर पेन बरोबर घेऊन बसावं, म्हणजे त्या ठिकाणी जे मुद्दे सांगितलेले आहेत ते तुम्हाला लिहून ठेवता येतील आणि नंतर एका निष्कर्षाला येता येईल की तुम्हाला कुठला फॉर्मॅट सुटेबल आहे. साधारणतः <clears throat> जे 20 फॉर्मॅट आहेत त्यातला कोणता तरी एक फॉर्मॅट हा 100% तुम्हाला सुटेबल असणार आहे. तिथं जे फॉर्मॅट सांगितले त्याच्याखेरीज कोणत्याही प्रकारात सध्या भारतामध्ये फायनान्स बिझनेस केला जात नाही. त्यामुळे जितके पण काही मार्ग असतील त्याच्या कॉम्बिनेशन्समध्ये जे गोष्टी करणं शक्य आहे ते सर्व त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त ह्याचा लाभ घ्या. ज्यांना कोणाला फायनान्स बिझनेस करायचा आहे, आता एक इकोसिस्टीम बनवावी लागते. सो तो तुम्ही व्हिडिओ बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर त्या संदर्भातल्या ज्या कुठल्या शंका असतील त्या तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवा, त्याचं 100% निरसन केलं जाईल. व्हॉट्सअपवरती प्राथमिक बोलणं झाल्यानंतर आपण एक व्हिडिओ कॉल म्हणजे फोन कॉल तुम्ही करा. फोनवरती आपण त्याच्याविषयी बोलू आणि एक सक्षम पर्याय नक्की उपलब्ध करू, कारण की आपण कष्टाने एक व्यवसाय निधीचा उभा केलेला आहे. सो तो असाच वाईपआउट करून देणं हे योग्य नाही आहे. एक मार्केटमध्ये पॅनिक सिच्युएशन क्रिएट करणं ही योग्य नाही आहे. त्याच्याऐवजी आपण निधी हा एक सुरुवातीची फाउंडेशन स्टोन म्हणून त्याच्याकडे बघू की ज्यातून आपण या फायनान्स बिझनेसमध्ये शिरकाव केला आणि आता पुढच्या दृष्टीने आपण एक वेगळा फॉर्मॅट बनवणार आहोत. सो या अप्रोचनी तुम्ही या सगळ्या प्रकाराकडे बघा आणि व्हॉट्सअप ज्यांना कोणाला हा म्हणजे घ्यायचा आहे त्यांनी व्हॉट्सअपला सांगितल्याप्रमाणे डिटेल्स पाठवा. याच्या सर्व डिटेल्स या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेल्या आहेत, आपण तिथं बघून देखील पुढची प्रोसेसही करू शकता. Thank you.